हाय मित्रांनो, माझं नाव आहे संस्कृती mangesh savare. तर तुम्ही पाहता sanskruti savare YouTube channel. तर आज खूप पाऊस पडत आहे, मला मच्छी खायला वाटलेली होती म्हणून माझ्या पप्पांनी मच्छी आणलेली आहे. तर ती मच्छीची मी भाजी बनवलेली आहे, भाजी बनवत आहे. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारची बनवलेली आहे ती. तर उकळलेलं पाणी तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये आता मच्छी टाकूया आपण. ही आपली मुशीची मच्छी आहे. आता आपण काढूया, बघू. चला आपण मस्तपैकी साफ करून घेऊया. आता चांगल्या पाण्यामध्ये धुवून घेऊया. आपल्याला थोडे फ्राय करायचे आणि थोडी भाजी, त्यामुळे बघा हे बघा आता तेल टाकून घेऊया मस्तपैकी. आता कलता घेऊन आपण आता त्याच्यामध्ये मच्छी टाकून घेऊया.
पूर्ण भाजी बनवायचीच होती, पण मला फ्राय खूप आवडते म्हणून मी फ्राय बनवायला सांगितलेले आहे, म्हणून थोडी भाजी आणि थोडी फ्राय. हे बघा लसूण आता आपण कुटणीमध्ये टाकूया आणि मिरची पण. टॅमॅटो नाही, टॅमॅटो कापून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा आपले टॅमॅटो कापून झालेले आहेत. आता हे बघा आपण हे कुटून घेऊया. बघा आपलं मस्तपैकी वाटण तयार झालं कुटून. आणि हे आता आपण भाजी बनवायला जाऊया.
फक्त चिकन मसाला.
आपण आता तेल टाकूया. बघा आपण आता वाटण टाकूया. आता आपण त्याच्यामध्ये टॅमॅटो टाकून घेऊया. बघा आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. बघा चांगल्यापैकी मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये आपण हळद टाकूया, हळद आणि आता मसाला टाकूया. आपण त्याला आता मिक्स करूया. आपण आता धनिया मसाला टाकलेला आहे. हे बघा आपण सगळं मिक्स करून आपलं हे मिक्स झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मच्छी टाकून घेऊयात.
मच्छी टाकून घेऊया. मच्छी टाका. त्यापैकी अजून टाकलं आणि मिक्स केलेलं आहे. हे आहे चिंच, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आपण. आता ते आपण भाजीमध्ये टाकूया. ह्याला 5 मिनिटं झाले शिजून. आता आपण त्याच्यामध्ये चिंच व चिंचेचं पाणी टाकूया. चिंच नाही टाकायची आहे, चिंचला फेकून द्यायचं आहे, फक्त जे पाणी आहे तेच टाकायचे आहे त्याच्यामध्ये. हे बघा, 5 मिनिटानंतर शिजलेले आहे थोडी थोडी. आता हे बघा, आता ह्याला आपण मिक्स करूया. आता ह्याला अजून आपण 10 मिनिटं शिजत ठेवूया. त्यानंतर ह्याला ओपन करून बघूया. बघा, आपली मच्छी रेडी झाली आहे. आता आपण काढूयात. बघा किती सुंदर असा वास यायला लागलाय आणि मस्त तयार झाली आहे आपली मच्छी. आमची मम्मी आता टेस्ट करते. तर बघा, थोडासा रसा घेतलेला आहे. मस्त आहे, खूपच भारी भाजी तयार झाली आहे आपली. आता आपण भात घेऊया आणि मस्तपैकी खाऊया. चला बा, किती सुंदर अशी भाजी तयार झाली बघा. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा.